Saksham Police Times News 112, सक्षम जनतेचा आवाज. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणं तसंच शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. दिनांक 21/2/2025 रोजी फिर्यादी हेमंत माधव आहेर, वय 24 वर्ष, राहणार घर नंबर 234, बिवलकर लेन, तमखानेवाडा, पेठे हायस्कूलजवळ, RK Nashik यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली की त्यांच्या बहिणीचं लग्न असल्यानं त्यांनी कर्जाबाबत त्यांचा मित्र प्रतीक सोनटक्के याच्याकडे विचारणा केली होती. प्रतीक सोनटक्के यांनी फिर्यादी यांना क्रोमा शोरूममध्ये बोलावून घेऊन प्रोडक्ट लोन करावं लागेल असं सांगून फिर्यादी यांच्या नावावर ॲपल कंपनीचा 16 मॉडेलचा 75,000 रुपये किमतीचा मोबाईल फोन, त्यावर बजाज फायनान्स व विवो कंपनीचा 15,500 रुपये किमतीचा मोबाईल फोन, त्यावर ICICI बँकेतून फायनान्सचे लोन करून घेऊन सदरचे मोबाईल फोन त्यानं स्वतःच्या ताब्यात घेऊन त्याचा बॉस सुमित देवरे पुढील प्रोसेसिंग करून फिर्यादी यांना संध्याकाळपर्यंत पैसे देतो असं सांगून फिर्यादी यांची फसवणूक करून लोन बंद केलं नाही, तसंच फायनान्सचे हप्ते भरण्यास टाळाटाळ केली आहे. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील आरोपी सुमित देवरे हा पसार होता. दिनांक 3/2/2025 रोजी गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस अंमलदार जाधव, पोलीस हवालदार सोनवणे, पोलीस अंमलदार निकम यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पाहिजे आरोपी सुमित देवरे हा पाईपलाईन रोड इथं असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व अंमलदार यांनी पाईपलाईन रोड, गंगापूर, नाशिक इथं सापळा लावून पाहिजे आरोपी सुमित संजय देवरे, वय 31 वर्ष, राहणार मखमलाबाद, नाशिक या 3:30 वाजेच्या सुमारास ताब्यात घेतलं. आरोपीनं गुन्हा केल्यानंतर तो नवी मुंबई, पनवेल इथं राहत होता. सदरचा आरोपी हा दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं असून त्यास पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. या आरोपितावर नाशिक शहरात फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार योगेश महाजन, भूषण सोनवणे, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व महिला पोलीस अंमलदार सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. News bureau, Saksham Police Times News 112, Nashik.